आशुतोष काळे धन्यवाद अध्यक्ष महोदय मी त्र्याण्णवच्या बोलतो बोलतो दादा दोनशे त्र्याण्णवच्या चर्चेमध्ये मी सहभाग घेण्यासाठी या ठिकाणी उभा आहे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधार देण्याचा निश्चितपणाने प्रयत्न होतोय परंतु काही गोष्टी त्या ठिकाणी त्या ठिकाणी काही गोष्टी आपल्या सरकारकडनं राहिलेल्या आहेत आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी विनंती करतो मागच्या वर्षी अतिवृष्टी असेल सततचा पाऊस असेल काही शेतकरी त्याच्यामध्ये राहिलेले ज्यांना अनुदान मिळालेलं नाही त्या शेतकऱ्यांना अनुदान मिळावं अशा प्रकारची विनंती करतो एक रुपये पीक विमा ही पी योजना शासनाच्या माध्यमातून मागच्या वर्षीपासून राबवण्यात आलेली त्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी सोयाबीन असेल जे काही पिकं असतील याचे अनुदान याचं पीक विमा काढण्याचा त्या ठिकाणी पीक विमा काढला त्याची पंचवीस टक्के रक्कम शेतकऱ्यांना मिळालेली परंतु उर्वरित जे काही पंचाहत्तर रक... पंच्याहत्तर टक्के रक्कम मिळण्यासाठी पीक कापणी प्रयोग असेल त्याचं जे काही आ... किती रक्कम होते या सर्व गोष्टी त्या ठिकाणी ठरलेल्या परंतु पीक विमा कंपन्या या आ... माझ्या मते जे काही माहिती मला मिळाली केंद्र सरकारकडे त्यांनी हरकत किंवा अपील केलेलं आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये पाठपुरावा करून ती पंच्याहत्तर टक्के रक्कम कशी मिळेल यासाठी सरकारने प्रयत्न करावा जे काही कर्जमाफी मागच्या काळामध्ये जाहीर झालेली होती त्याच्यामध्ये दोन लाखाच्या आतले जे काही शेतकरी आहे ते काही शेतकरी त्याच्यामध्ये राहिलेले ज्यांना कर्जमाफी अजून मिळालेली नाहीये त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी नियमित कर्जफेड कर्जफेड करणारे जे शेतकरी आहे त्यांना पन्नास हजार रुपये जे काही अनुदान आपल्या सरकारने जाहीर केलेलं होतं ते लवकर मिळावं अध्यक्ष मोदय हो शेतकरी आणि ग्राहक हे दोघही महत्वाचे आणि म्हणून जे काही पिकं शेतमाल असेल कांदा असेल सोयाबीन असेल किंवा कुठलेही पिकं असतील त्याच्यामध्ये दोघांचा विचार करून धोरण त्या ठिकाणी घेतलं पाहिजे जेणेकरून शेतमालाला पण चांगला भाव मिळेल आणि ग्राहकांना पण परवडेल अशा पद्धतीने त्या ठिकाणी हे धोरण घेतलं पाहिजे मग सरकारला माझी विनंती कांदा निर्यात बंदी असेल किंवा सोयाबीनच्या बाबतीमध्ये विषय असतील इतर सर्व पिकांचे विषय असतील याच्यामध्ये केंद्राशी संपर्क करून योग्य धोरण कसं करता येईल असा विचार त्या ठिकाणी करावा अध्यक्ष महोदय ऊर्जा किंवा एम एस माध्यमातून एसीएफ सारखी एक योजना होती ज्याच्यामध्ये जे काही शंभर रुपये जर वीज बिल भरण्यात वीज बिल शेतकऱ्यांनी भरलं तर त्याच्यातली काही रक्कम असते ती त्यांचे गावातील जे कुठले ओव्हरले डीपी असतील किंवा जळालेले डीपी असतील हे बदलण्यासाठी ती योजना मधले पैसे त्या ठिकाणी वापरले जायचे त्याचबरोबर उपकेंद्रांची उभारणी असेल यासाठी जिल्हा स्तरावरती योजनेमधले पैसे वापरले जायचे परंतु आम्हाला सांगण्यात येतं का ती योजना आता थांबवलेली आहे तर त्याच्यासारखी कुठली जर योजना त्या ठिकाणी आली तर जे काही जळाले डीपी असतील ओवरडोअर डीपी असतील हे बदलण्यासाठी निश्चितपणाने त्या ठिकाणी मदत होईल तीच परिस्थिती जी काही सिंचनाची पाणीपट्टी आहे याही बाबतीमध्ये आपण पाहतोय जे काही पाणीपट्टी दर दोन तीन वर्षांनी एम डब्ल्यू आर आर एच्या माध्यमातून वाढवण्याचा त्या ठिकाणी प्रस्ताव असतो ती वाढवली जाते आणि म्हणून पाणीपट्टी पाणी मागणी जी आहे त्याचा अर्ज जो आहे तो फार कमी प्रमाणात होताना दिसतोय आणि म्हणून जर ते दर जर कमी करता आले आणि जी काही मागची थकबाकी आहे त्याच्यासाठी पण काही सवलत योजना जाहीर केली तर ते देखील एक चांगली योजना शेतकऱ्यांसाठी होईल सार्वजनिक बांधकाम खाते जे काही नकाशा आहे हा वीस वर्षासाठी असतो अध्यक्ष मोदय हो मागचा नकाशा आपला दोन हजार एक, एक ते दोन हजार पर्यंत त्या ठिकाणी तयार झाला त्याच्यावर जे काही रस्ते नकाशावर होते त्याच्यावर निधी खर्च करण्याचं काम सार्वजनिक बांधकाम खाता असेल किंवा डीपीडीसी असेल जिल्हा परिषद असेल याच्या माध्यमातून होत असत आता दोन हजार एकवीस ते दोन हजार एक्केचाळीस हा सार्वजनिक बांधकाम खात्याचा नकाशा त्या ठिकाणी तयार होतोय परंतु त्याला पाहिजे तशी गती त्या ठिकाणी मिळत नाही त्याच्यामुळं ग्रामविकास खाता असेल सार्वजनिक बांधकाम खाता असेल तर जास्तीत जास्त रस्ते नकाशावरून त्यांना नंबर कसे मिळतील आणि त्यांच्यावर निधी कसा उपलब्ध होईल यासाठी सरकारला माझी विनंती आहे तसेच आपण पाहतोय का महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी बिबट्यांची संख्या पार झालेली आणि म्हणून रात्रीच्या वेळेस शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पिकाला पाणी भरणं हे सगळे शक, गोष्टी शक्य नाही आणि म्हणून त्याला काही उपाययोजना करता येईल का बिब बिबट्यांची संख्या नियंत्रित कशी ठेवता येईल याला काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे आणि म्हणून या सर्व गोष्टी शेतकऱ्यांना रोजच्या दिवसाला भेडसाळणारे त्याच्यामुळं त्याच्यावर शासनाने काहीतरी उपाययोजना कराव्या तसेच आता दुधाचं अनुदान हे पाच रुपये जाहीर झालेले त्याचं लवकर वितरण कसं होईल यासाठी प्रयत्न शासनाने करावे बाकी जे जे विषय शासनाने या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये घेतलेले त्याच्यामध्ये निश्चितपणाने त्यांना आधार कसा देता येईल असे सर्व योजना शासनाने कराव्या अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद